अहमदनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जा नगर शहरात, शहरात येत आहे या यात्रेमध्ये जयंत पाटील साहेब नंतर कोल्हे सुप्रियाताई सुळे येथील ही यात्रा नंदनवन लॉन्स नवीन टिळक रोड येथे सकाळी साडे दहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येनं यावं आणि त्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद पवार चंद्र गटाला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार विधान आहे विधानसभेचे आणि सगळी तयारी झाली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी नगर शहर हे महाराष्ट्रातल्या एक मोठे विधानसभा क्षेत्र आहे नगर शहराची प्रत्येक नगरवासियांना माहिती आहे आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही अशी परिस्थिती आहे नगर शहराच्या ऐतिहासिक खड्डा तर खड्ड्यामुळे शहर आहे त्या खड्ड्यामध्ये शहरांमध्ये नगरवासीय सहनशील आहेत आणि ते आवाज उठवत नाही या समस्यांबाबत डॉक्टर अनिल आठरे पाटील यांनी माहिती दिली आहे उद्या जी यात्रा येणार आहे त्यामध्ये मुख्यतः जयंत पाटील साहेब नंतर डॉक्टर कोल्हे सुप, कदाचित सुप्रियाताई सुळे येतील ही यात्रा नंदनवन लॉन्स नवीन टिळक रोड इथं सकाळी साडे दहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि ह्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद प चंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे नगर शहराची जी आज दशा आहे ही प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे असे परिस्थिती आहे नगर शहराचं कोणचं पण प्रॉ विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे पवार पवारसाहेबांनीच स्वतः सांगितलं का तू तुझ्याशिवाय तु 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 पर्याय नाही आणि तू कामाला लाग हे आ, ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे इथं कदाचित दुसरे पक्ष ही जागा मागतील पण ही आपली हक्काची जागा असल्यामुळं आपण ही काही सोडणार नाही तर तू इथं का तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही चार महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे मला पक्षाची पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरद चंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला एकशे एक टक्के मला सीट हे मिळणार आहे इथची तिकीट आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जर तरची गोष्ट आहे ती काय आता अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तो तसा विचार पण आमच्या डोक्यात आणलेला नाही